आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुका तसंच भविष्यातील आगामी सर्व निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मतदानाची प्रक्रिया ही EVMवर न घेता ती मतपत्रिकेवर घेण्यात यावी, याबाबत प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी आणि सर्वसामान्य नागरिकांमध्ये जनजागृती व्हावी या उद्देशानं शुक्रवारी भारतातील पहिला वहिला पर्यावरणवादी पक्ष अशी सर्वसामान्य ओळख असलेल्या धर्मराज्य पक्षानं लोकशाही आणि सनदशीर मार्गानं ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ आंदोलन पुकारलं होतं. आज घडीला EVMद्वारे घेतल्या जाणाऱ्या निवडणुकांना विरोध वाढतच चालला असून देशभरात असंतोषाचं वातावरण निर्माण झालंय. EVMवर संशय असल्यानंच मतदान पत्रिका नाही तर निवडणूक नाही असा निर्धार व्यक्त करत धर्मराज्य पक्षानं सदर जनजागृती आंदोलन पुकारलं असल्याचं पक्षाचे उपाध्यक्ष नितीन देशपांडे यांनी सांगितलं. धर्मराज्य पक्षाचे अध्यक्ष राजन राजे यांनी या जनजागृती आंदोलनाचं नेतृत्व केलं होतं. यावेळेला ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या वंदना शिंदे आणि ठाण्यातील प्रसिद्ध विधिज्ञ ॲडव्होकेट प्रदीप टिल्लू उपस्थित होते. याप्रसंगी उपस्थित आंदोलनकर्त्यांना संबोधित करताना राजन राजे म्हणाले की संविधानकारांनी पसंतीचे लोकप्रतिनिधी सरकार निवडण्यासाठी आणि अपयशी राज्यकर्त्यांना बदलण्यासाठी मतदानाचा अधिकार देऊन भारतीय जनतेला सामर्थ्यवान बनवलंय. मात्र राज्यकर्त्यांनी EVMला मतदानाचा अधिकार निष्प्रभ करणारं हत्यार बनवलंय. EVM म्हणजे साधं मतदान यंत्र नसून जनतेतील असंतोष आणि सरकारविरोधी जनमत उखडून फेकणारं JCB मशीनच आहे. सरकारबद्दल तीव्र नाराजी असताना सत्ताधारी पक्षाला विक्रमी बहुमत मिळवण्याचा चमत्कार केवळ EVMमुळेच घडून आलेला आहे. जगातील 194 देशांपैकी 120 देशांमध्ये निवडणूक मतदान पत्रिकेद्वारेच होतात. Italy, England, France, Germany, Ireland, Netherland इत्यादी देशांनी EVM पद्धत बंद करून मतदान पत्रिकेचा स्वीकार केला आहे. मग भारतामध्येच EVM निवडणूक प्रक्रियेला बिलगून बसण्याचा हट्ट कशासाठी, असा थेट सवाल राजन राजे यांनी यावेळी प्रशासनाला विचारला.